नमस्कार, जिल्हा बातमीमध्ये मी राम रोडगे आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. लातूरमध्ये मराठवाड्यातील सगळ्यात मोठे शैक्षणिक महासंमेलन होते, तसेच प्रदर्शनही होते आणि यामध्ये मराठवाडा एज्युकेशन कॉन्क्लेव्ह 2025 चे सर्व आपलं संचालक मंडळ, पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशी ओळख करून घ्या आणि काय नेमकं हे महासंमेलन आहे ते माहिती करून घ्या. सर नमस्कार, स्वागत आहे आपलं जिल्हा बातमीमध्ये.
नमस्कार.
तर काय नेमकं हे महासंमेलन होते लातूरमध्ये, काय त्याची रूपरेषा आहे थोडक्यात सांगा.
मराठवाडा एज्युकेशन कॉन्क्लेव्ह 2025 दिनांक 10, 11 आणि 12 जानेवारीला Doctor Babasaheb Ambedkar park, town hall, Latur या ठिकाणी संपन्न होतं. याच्यामध्ये देशभरातनं शैक्षणिक साहित्य निर्माते आणि सेवा पुरवठादार अशांचे काही स्टॉल्स त्या ठिकाणी लागणार आहेत, प्रदर्शनी त्या ठिकाणी लागणार आहे, ज्याच्यामध्ये काही युनिव्हर्सिटीज चे स्टॉल असतील, काही इनोव्हेटिव्ह काही स्कूल्स, कॉलेजेस त्यांचे स्टॉल असणार आहेत, युनिफॉर्म मॅन्युफॅक्चरर असतील, बुक पब्लिशर असतील, अशा सगळ्यांचे स्टॉल्स, शिक्षण क्षेत्राशी निगडीत अशा प्रत्येकांचे स्टॉल तिथं असणार आहेत. यासोबतच एक सभागृह त्या ठिकाणी असणार आहे. त्या सभागृहामध्ये साधारणतः 500 जण बसतील अशा कॅपॅसिटीचं सभागृह, ज्याला नाव symbol of knowledge म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचं नाव त्या सभागृहाला देण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी रोज वेगवेगळ्या तीन मान्यवरांचे व्याख्यानं, शैक्षणिक क्षेत्राशी निगडीत एक मुलाखत, असे तिन्ही दिवस जवळपास 12 सत्र त्या ठिकाणी होणार आहेत, ज्याच्यामध्ये साधारणतः काही कुलगुरू त्यांचे व्याख्यान असतील, शिक्षण तज्ज्ञ अगदी अच्युत गोडबोले साहेब यांच्यासारखे शिक्षण तज्ज्ञांचं त्या ठिकाणी मार्गदर्शन लाभणार आहे. आणि अशा अनुषंगाने आपण हे महासंमेलन पहिल्यांदाच मराठवाड्यातले आठी जिल्हे, त्यातले सर्व विद्यार्थी, शिक्षक, पालक, संस्थाचालक सर्वजण त्या ठिकाणी येत आहेत. सोबतच सर्व जिल्हा परिषद शाळा, यासोबतच मराठवाड्याचे जे स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा युनिव्हर्सिटी आहे त्यांनी परिपत्रक काढून सर्व महाविद्यालयांना याच्यामध्ये सम्मिलित होण्यासाठी सांगितलेलं आहे. सोबतच प्रत्येक शाळेमध्ये आम्ही स्वतः जाऊन संयोजन समिती या प्रदर्शनास येण्यासाठी, या महासंमेलनामध्ये सम्मिलित होण्यासाठी आम्ही निमंत्रित करतोय.
आपण पाहिलं असेल की यापूर्वी अनेक महासंमेलन संमेलन झाले असतील, परंतु महासंमेलन त्यातल्या त्यात शैक्षणिक क्षेत्रामध्ये आपण पाहिले नसाल तर यामध्ये आपल्याकडे विवेक सोताडीकर सर आहेत, आपण त्यांना पण विचारूया नेमकं काय संकल्पना आहे.
आता सांगितल्याप्रमाणे कॉन्क्लेव्ह ही संकल्पना खरं तर मराठवाड्यामध्ये आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये नवीन संकल्पना आहे. कॉन्क्लेव्ह हा शब्द जरी नवीन असला तर महासंमेलन हा शब्दप्रयोग सर्वांना माहीत आहे. लातूर ही शिक्षणाची पंढरी असल्या कारणानं इथं नवनवे बदल सातत्यानं होत असतात. लाखाहून अधिक विद्यार्थी दरवर्षी या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी येतात आणि शिक्षण हे केवळ फॅक्टरी न बनता ते संस्काराचं एक दालन बनलं पाहिजे आणि त्याच्यातले अपडेट जे आहेत ते समाजाच्या समोर गेले पाहिजे. त्याच्यामध्ये फार मोठा संभ्रम विद्यार्थ्यांनी, पालक, शिक्षक, प्राध्यापक, संस्थाचालक, प्राचार्य यांच्यामध्ये निर्माण झालेला आहे. त्याच्यामुळं ह्या संभ्रमाला कशा पद्धतीनं हा संभ्रम दूर व्हावा आणि पुढचे चॅलेंजेस, पुढचे आव्हानं काय आहेत आणि त्या शिक्षणातील पुढच्या संधी काय आहेत, हे विद्यार्थी आणि पालकांना आणि शिक्षकांना समजण्यासाठी हे आम्ही 3 दिवसीय कॉन्क्लेव्ह या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि या कॉन्क्लेव्हला मराठवाड्यातील विद्यार्थी, प्राध्यापक, शिक्षक, मुख्याध्यापक, संस्थाचालक, प्राचार्य या सर्वांनी या ठिकाणी तीनही दिवस येऊन या संधीचा लाभ घ्यावा. खऱ्या अर्थानं अशा कॉन्क्लेव्ह यापूर्वी कधीही झालेला नाही, त्याच्यामुळे ही संधी आपण दौडू नये अशी एक मी आपल्या सर्वांना विनंती करणार आहे. या माध्यमातून मी सर्वांना याचं आवाहन करतो की आपण तीनही दिवस या ठिकाणी उपस्थित राहावं आणि या संधीचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
सहदेव सर आपल्यासोबत आहेत, त्यांना पण आपण विचारूया नेमकं काय आहे.
नमस्कार. कॉन्क्लेव्ह म्हटल्यानंतर संमेलन, मग हे शैक्षणिक महासंमेलन आहे. शैक्षणिक महासंमेलन आहे. मग हे होत असताना केवळ स्टॉल्स नसून याच्यात बौद्धिक वर्ग आपण एक मोठा ठेवलेला आहे. जसं आता सौताडेकर सर, झुरळे सरांनी आणि रवी सरांनी सांगितलं की तिथे आपण एक 400-500 लोकांची बसण्याची क्षमताचा हॉल आहे. त्याच्यात विषय फक्त मी आपल्याला सांगणार आहे. या राष्ट्रीय स्तरावरचे खूप चांगले प्रबोधनकार आहेत, वक्ते आहेत, त्यांच्या माध्यमातून होणार आहे. विद्यार्थी, पालक, शिक्षक, संस्था चालक आणि संस्थांनी याचा लाभ घ्यावा. ते विषय असे आहेत: नेतृत्व आणि कृत्रिम बुद्धिमत्ता, artificial intelligence and leadership qualities. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांना भविष्याकडे पाहताना, विद्यार्थ्यांनी भविष्याकडे पाहताना कुठल्या अँगलनी पाहायचं आणि आज आवश्यकता काय या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या युगामध्ये. त्याच्यानंतर लष्करी क्षेत्रातील नोकरी आणि व्यवसायातील संधी. लष्कर म्हटल्यानंतर डिफेन्स आलं, तर डिफेन्स पर्सनल लेवलपासून तर राष्ट्रीय लेवलपर्यंत याच्या संधी किती किती आहे शिक्षणाचे, त्याच्यावरती प्रबोधन आहे. मग नंतर हौसले उडान के असा हा एक विषय खूप हा मुलाखतमधून होणार आहे. बदलते जग आणि पालकत्व, पॅरेंटिंग याला आपण ज्याला म्हणतो, parenting in the changing scenario in the education system. Parenting हा मोठा विषय आहे, शाळेतून प्रयत्न याचा होत असतो, पण या मोठ्या व्यासपीठावर होणार आहे. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांचा मोबाईलचा वापर व न कळत घडणारे गुन्हे, हा खूप मोठी समस्या आता सगळ्या स्तरावर आहे. याच्यावरती प्रबोधन चांगलं होणार आहे, त्याचा लाभ घ्यावा. शालेय जीवनातील आचारसंहिता, protocol in school education system, याच्यात हा खूप विस्तृत विषय आणि वेगवेगळ्या अँगलनी हँडल केले जाणार आहे. शिक्षकांचा त्याच्यात अँगल असेल, विद्यार्थ्यांचा, संस्थाचालक आणि पालक. सामाजिक स्तरावरतून हे आपल्याला कसं याला आपण हँडल करता येईल याचा हा विषय हाताळला जाणार आहे. मग नंतर विज्ञान क्षेत्रातील संधी, the opportunities in the field of science. ठराविकच आपल्याला माहिती आहे की इंजिनिअरिंग असेल, आर्किटेक्चर असेल, मेडिसिन, मेडिकल असेल, मग मेडिकलच्या पुन्हा तिसऱ्या तीन फॅकल्टीज आहेत, पण याच्या व्यतिरिक्त सायन्समधून खूप फॅकल्टीज आहेत. याच्यात याचा उहापोह होणार, उलगडा होणार आहे. भारतीय शिक्षण काळ, काल, आज आणि उद्या, the education system in India yesterday, today and tomorrow, हा एक चांगला पुढे भविष्यात डोकावणारा हा प्रश्न आहे आजच्या स्थितीचा आधार घेऊन. त्याच्यानंतर सायबर क्राईम हा मोठा विषय झालेला आणि पॉक्सो हा कायदा जो झाला याचा अवेअरनेस पालकांमध्ये आणि विद्यार्थ्यांमध्ये करण्याच्या हिशोबाने भरोसा सेल लातूरचा आहेत, दयानंद पाटील सर त्यासाठी येणार आहेत. प्रवेश परीक्षा आणि स्पर्धा परीक्षाकडे पाहण्याचा सामाजिक दृष्टिकोन आणि बदलती मानसिकता परीक्षेला सामोरे जाताना, the changing attitudes towards the entrance examinations and the general examinations हा विषय आहे, त्याच्यावरती प्रबोधन आहे. पण नंतर सर्वात महत्त्वाचा आपल्याला जे त्रास देतो विषय की अपेक्षा. आपण विद्यार्थ्यांका वेगवेगळ्या अपेक्षा करतो, पालकही करतात आणि शिक्षकही करतात. त्याच्यामुळे त्याच्यावरती विषय आहे विद्यार्थ्यांची क्षमता, म्हणजे त्यांचं काउन्सिलिंग क्षमता आणि त्याच्या अवस्था अपेक्षा याच्यावरती आळा कसं घालायचं. आणि सर्वात महत्त्वाचा विषय नवीन शैक्षणिक धोरण नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020 याच्यावरती हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. हे सगळ्या माध्यमातून होणार नाही बौद्धिक सगळ्यांनी पूर्ण लाभ घ्यावा. सगळ्या शाळांना निमंत्रण पाठवले, सगळ्या विद्यार्थी, शिक्षक, पालक आणि संस्थाचालकांनी यावं आणि याचा लाभ घ्यावा असे मी आपल्याला आवाहन करतो. नमस्कार.
कॉन्क्लेव्हचे आणखी एक सदस्य आपल्यासोबत आहेत, सरांचा परिचय करूया आणि त्यांच्याकडून माहिती घेऊया. सर.
नमस्कार, मी रवी नरिरे. मी सांगू इच्छितो की हा कॉन्क्लेव्ह जो आहे तो शिक्षण क्षेत्रामध्ये ज्यांना नवीन पर्वणीचा, नवीन योजना, नवीन ज्या शैक्षणिक संदर्भातल्या गोष्टी आहेत त्या इथे पाहायला मिळतील आणि ही शिक्षण क्षेत्रामध्ये बघणाऱ्यांना ही पर्वणीच असेल. त्याचबरोबर आपलं लातूर पॅटर्न म्हणून जो ओळखला जातो तो जेईई आणि नीट या संदर्भातच ओळखला जातो. तर त्याच्या पुढे जाऊन लातूर पॅटर्न 2 क्रिएट करणं की ज्या संधी फक्त इंजिनिअरिंग आणि मेडिकलमध्येच नसतात, दुसऱ्या वेगळ्या वेगळ्या क्षेत्रामध्ये कशा संधी आहेत त्याचा प्लॅटफॉर्म तिथल्या युनिव्हर्सिटीचा, तिथल्या इन्स्टिट्यूटचा इथे त्यांना संधी आहे इथे पाहण्याची आणि नवीन शैक्षणिक सुधारणा धोरणं जे आहेत ते पाहण्याची एक संधी लातूरकरांना आणि मराठवाड्यातल्या लोकांना मराठवाडा एज्युकेशन कॉन्क्लेव्हद्वारा मिळत आहे. तर सर्वांनी 10, 11 आणि 12 जानेवारी रोजी येऊन भाग घ्यावा ही विनंती. धन्यवाद.
तर ही होती महासंमेलनाची इत्यंभूत माहिती. आपल्याला कसा वाटला हा व्हिडिओ ते आम्हाला लाईकच्या माध्यमातून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.